स्वाद चैतन्याचे वैशिष्ट्य म्हणजे रिफ्रेशमेंट ड्रिंक्समध्ये पियुष, सोलकडी, कोकम सोडा, बटर मिल्क, कोकम गरम सरबत, सूप्समध्ये पाया सूप, चिकन सूप, तांबडा पांढरा रस्सा, टॅमॅटो कोरी तंदूर सूप, लसूण पालक सूप, लिंबू कोथिंबीर सूप, रायत्यामध्ये अननस, बुंदी रायता, मिक्स व्हेज रायता, पापडामध्ये खिचिया पापड रोस्टेड आणि मसाला खिचिया पापड रोस्टेड हा एक वेगळा प्रकार स्टार्टरमध्ये आहे. मटणमध्ये स्टार्टर्ससाठी खिमा पॅटीस, तंदूर चिकन थाई घी रोस्ट, त्याचबरोबरीनं चिकन टिक्का शेजवान ही एक वैशिष्ट्यपूर्ण डिश आहे. व्हेज स्टार्टरमध्ये तंदूर पनीर टिक्का, पहाडी टिक्का, पनीर काळी मिरी मलाई टिक्का, कॉर्नचीज बॉल्स, आलू कॉर्नचीज टिक्का, सुरण काप, अळूवडी आणि कोथिंबीर वडी ही ही हॉटेल स्वाद चैतन्यमध्ये मिळतील. मेन कोर्समध्ये सुकी लसूण मेथी, काजू शहाळ्याची भाजी एक वैशिष्ट्यपूर्ण डिश इथं उपलब्ध आहे. चक्री भेंडी ही ही डिश इथं उपलब्ध आहे. सुकी मटकी आणि अख्खा मसूर. त्याचबरोबरीनं व्हेज थाळीमध्ये विविध पदार्थांनी सजलेली व्हेज थाळी इथं आहे. नॉनव्हेजमध्ये पॉम्फ्रेट थाळी, सुरमई थाळी, प्रॉन्स थाळी, मटन चिकन थाळी याही आहेत. सीफूड्स थाळ्या वेगळ्या प्रकारच्या मिळतील. रोटीमध्ये वेगळे प्रकार म्हणजे भाजणीचे वडे, जे आपण कोंबडी वड्याच्या वेळाबरोबरीनं खातो ते, घावन, नीर डोसा आणि नानचे विविध प्रकारही आहेत. व्हेज नॉनव्हेज राईस आणि बिर्याणीचे विविध प्रकार इथं उपलब्ध असतील. आणि डेझर्टमध्ये सिझलिंग ब्राउनी, गव्हाची खीर. याच आज 30 ऑगस्ट 2025 साताऱ्यामध्ये एका वैशिष्ट्यपूर्ण हॉटेलचं आज उद्घाटन आणि शुभारंभ झाला. त्याचं नाव आहे स्वाद Chaitanya. याच्या उद्घाटन प्रसंगी आणि ज्यांच्या शुभहस्ते हे उद्घाटन पार पडलं ते सुनील तात्या काटकर, माजी शिक्षण सभापती, जिल्हा परिषद सातारा, मान्य राजू भोसले, अध्यक्ष, हॉटेल असोसिएशन सातारा, मान्य विजय देसाई, देसाई ग्रुप, मान्य बाळासाहेब खरात, सरपंच धनगरवाडी, मान्य यशराज भैया भोसले, युवा नेते, मान्य सौ शिवानीताई कळसकर, सामाजिक कार्यकर्त्या, माननीय उदय पवार, पवार जगताप असोसिएट्स, मान्य शैलेंद्र जगताप, पवार जगताप असोसिएट्स आणि माननीय नाना बाचल, सुप्रसिद्ध उद्योजक आणि जनता सहकारी बँकेचे संचालक या सर्वांच्या उपस्थितीत आणि सुनील तात्या काटकर, शिवानीताई कळसकर आणि राजू भोसले यांच्या शुभ हस्ते स्वाद चैतन्याचा शुभारंभ आणि उद्घाटन झाले.
तर इथे बघा.
त्यांच्या.
शुभ हस्ते दीपप्रज्वलन. उभारणी कोणत्या ध्येयावर किंवा कोणत्या तत्वावर करायची याचा विचार केला. स्वाद Chaitanya त्यांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक करावं.
सातारा जिल्ह्याचे माजी सभापती माननीय श्री सुनील उर्फ तात्या काटकर, हॉटेल असोसिएशनचे अध्यक्ष माननीय श्री राजू भोसले, देसाई ग्रुपचे संचालक विजयदादा देसाई, धनगरवाडीचे सरपंच माननीय श्री बाळासाहेब खरात, युवा नेते माननीय श्री यशराज भैया भोसले, सामाजिक कार्यकर्त्या माननीय सौ शिवानीताई प्रीतम कळसकर, जनता सहकारी बँक साताऱ्याचे संचालक श्री अविनाश नाना वाचन, त्याचप्रमाणे पवार व जगताप असोसिएटचे संचालक व हॉटेल पुष्पकचे मालक माननीय श्री उदय पवार व श्री शैलेंद्र जगताप, तुम्हा सर्वांचे स्वाद Chaitanya कुटुंबातर्फे मनपूर्वक आभार. याचे कारण तुमची उपस्थिती आम्हा कुटुंबांकरता लाखामोलाची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली व महापराक्रमी महापुरुषाची यशोगाथा सांगणाऱ्या अशा या पवित्र ऐतिहासिक साताऱ्यामध्ये आमच्या या स्वाद Chaitanya कुटुंबाचा उदय होणे हे आमचे भाग्य असे आम्ही समजतो. खरं म्हणजे सातारा ही खवय्ये व स्वाद परीक्षकांची भूमिका ज्या ठिकाणी आमचे स्वाद Chaitanya कुटुंब आधुनिक चव व पारंपरिक स्पर्श हे घोषवाक्य घेऊन सेवेत रुजू होत आहे, ज्या ठिकाणी विविध प्रकारच्या पाककृती व सांस्कृतिक स्पर्शदायी सेवेचा अभूतपूर्व अविस्मरणीय अनुभव असेल. आमची चव व आदरातिथ्य सेवा म्हणजे पूर्व आमंत्रण व पुनर्भेटीची शाश्वती याची सातारकरांना ग्वाही देऊन पुढच्या वाटचालीकरता आशीर्वादाची याचना करतो. विशेषतः पुष्पक हॉटेलचे मालक यांचे कुटुंब शतशः, त्यांचे आम्ही स्वाद Chaitanya कुटुंब शतशः ऋणी आहे, कारण आमच्या व्यावसायिक अंतर्यामी तळमळीची हाक ऐकून सहकार्यामध्ये त्या दोघांनी सिंहाचा वाटा उचलला. यामुळे यापुढेही त्याच प्रतीच्या सहकार्याची भूमिका असावी ही आग्रहाची विनंती. पुन्हा एकदा सर्वांना अभिवादन करून
एकदा व्हिजिट द्या, एकदा गेलात की पुन्हा पुन्हा तुम्हाला जावं असं रुजू होतंय. आपण रुजू झाल्याबद्दल, रुजू केल्याबद्दल.
या स्वाद Chaitanya दालनाचे उद्घाटन आपल्या साताऱ्याचे लाडके नामदार श्रीमंत छत्रपती विश्वेंद्रसिंह राजे तसेच साताऱ्याचे पालकमंत्री श्री शंभूराज देसाई, सुनील तात्या काटकर, माजी शिक्षण सभापती विजयराव देसाई, उद्योजक बाळासाहेब खरात, सरपंच यशराज भोसले, अविनाश बाचल, शिवानी कळसकर आणि आजच्या या स्वाद परिवारामध्ये सर्व बहुसंख्येने उपस्थित असलेले सर्व उपस्थित मान्यवर, आजपर्यंत सातारा शहराला सी फूड या गोष्टीची कमतरता भासत होती. बरेच साताऱ्यात खवय्ये आहेत, ते अनेक लोक कोकणामध्ये जातात. आता कोकणात जाण्याचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होईल. जे आत्ता सरांनी मेनू वाचला, त्या मेनूमध्ये हे सगळं जर बघितलं तर आत्तापासूनच तोंडाला पाणी सुटते की आपण कधी स्वाद रेस्टॉरंटला येतोय आणि या पदार्थांची चव घेतोय आणि इतरही लोकांना आपण सांगू की या या पद्धतीने इथं असं बराचसा मेनू आहे आणि अतिशय चविष्ट आणि स्वादबद्दल बरेच मी ऐकलेलं आहे. त्यांच्या अनेक ठिकाणी शाखाही आहेत. याच्यामध्ये अभिजित आणि ऋतुराज हे जे तरुण पिढी यामध्ये उतरलेली आहे, त्या सर्वांना माझ्यातर्फे व आमच्या सर्व सहकाऱ्यांतर्फे शुभेच्छा देतो की या याच्यामध्ये तुम्हाला भरभरून यश मिळेल. या धंद्यामध्ये खूप कष्ट आहे, संयम बाळगावा लागतो, ते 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 गुण त्यांच्याकडे आहेत. अतिशय चवीमध्ये थोडंफार जर इकडे तिकडे झालं तरी आपण कस्टमरकडून पैसे घेतो, मग त्यावेळेस त्यांना बोट दाखवायला जागा मिळते. पण ह्या सर्व गोष्टीमध्ये आपण परिपूर्ण उतराल आणि लोकांना चविष्ट जेवण द्याल अशी मी खात्री बाळगतो आणि आपणा सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस ईश्वरचरणी प्रार्थना करतो की तुमची अशीच भरभराट येऊन अजून ह्या स्वाद चैतन्याच्या अनेक शाखा निर्माण व्हाव्यात. धन्यवाद.
स्वाद Chaitanya या रेस्टॉरंटचा उद्घाटन समारंभ आमचे मित्र आणि हॉटेल व्यावसायिकाचे एक आघाडीवर काम करत असलेले उद्योजक राजूशेठ भोसले, देसाई उद्योग समूहाचे आमचे मित्र विजयराव देसाई, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले अविनाश नाना बाचल, युवा नेते आमचे मित्र यशराज भैया भोसले, भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्ह्याचे उद्योग आघाडीचे संयोजक आमचे मित्र बाळासाहेब खरात, आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आमच्या शिवानीताई कळसकर, उपस्थित स्वाद चैतन्याचे सर्व प्रमुख आशुतोष असतील, ऋषिकेश असेल आणि सर्व त्यांच्या आग्रहाच्या विनंतीला मान देऊन आपण उपस्थित असलेला सर्वजण. खरं पाहायला गेलं तर आज श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह महाराज आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई या दोघांच्या प्रमुख हस्ते हा उद्घाटन सोहळा होता. परंतु संपूर्ण राज्यभर चाललेलं आरक्षण आणि राजकीय परिस्थिती पाहता ते आज जरी या कार्यक्रमाला येऊ शकले नाही तरी भविष्यामध्ये या रेस्टॉरंटला सदिच्छा भेट देणार आहे. महाराज बाहेरगावी असल्यामुळं सुरुवातीला दोघं तुम्ही आला होता आणि उदयनराजेही कार्यक्रमाला असले पाहिजेत, पण महाराज या ठिकाणी नाहीत. श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांच्या वतीनं सुद्धा मनापासूनच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आहेत. भविष्यामध्ये महाराज साहेब या रेस्टॉरंटला भेट देतील. अत्यंत सी फूडमध्ये राजू शेठने आमच्या सांगितलं की सी फूडमध्ये असं हॉटेल पाहिजे होतं, रेस्टॉरंट पाहिजे होतं, ते सातारकरांना आता त्याची चव चाखायला मिळणार आहे. आस्था प्रास्ताविकामध्ये आदरणीय दादांनी सांगितलं, म्हणजे त्यांनी ॲटमची एवढी नावं घेतली, व्हेजमधली, नॉनव्हेजमधली, खास करून सी फूडमधली, की मला वाटतं आपल्या सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलं. आणि आता आम्हाला सगळ्यांना असं वाटायला लागलंय की आम्ही कधी स्वाद घेतोय त्याशिवाय आमचं चैतन्य वाढणार नाही. निश्चितपणानं भविष्यामध्ये आम्हीच नव्हे तर सर्व सातारकर आणि सातारमध्ये येणारे म्हणजे आता विजयरावांच्याकडे येतील किंवा आमच्या नाना बाचलांच्याकडे येतील, राजू शेठ त्यांच्याकडे येतील, शिवानीताईंकडे येतील, ह्या मंडळीकडे आल्यानंतर आमची सुद्धा इच्छा होईल की बाबा चला स्वाद चैतन्यामध्ये आपल्या रिलेटिव्हना किंवा आपल्या जवळच्या लोकांना आपण रेफरन्स देऊया. निश्चितपणानं आशुतोष आणि ऋषिकेश तुमची सर्व टीम, कारण हॉटेल व्यवसायामध्ये राजू शेठ कामगारांचं कामगार व्हावं लागतं, त्याशिवाय हा व्यवसाय नावारूपाला येत नाही. स्वाद Chaitanya आणि जी आत्ता प्रास्ताविकामध्ये जे जे मेनू या ठिकाणी आहे ते सगळे जर तुम्ही सातारकरांना चाखायला दिले तर मला वाटते स्वाद चैतन्याच्या खूप शाखा तुम्हाला कराव्या लागतील. आणि तुमची उमेद, तुमची जिद्द आणि आतमध्ये आल्यानंतर परिसर बघितल्यानंतर तुम्ही जे आतलं इंटेरियर केलं आहे, निश्चितपणानं तुम्ही ते यशस्वीरित्या पार पाडाल. सर्व सातारकरांच्या वतीनं साताऱ्याचे दैवत असलेले श्रीमंत छत्रपती उदयन महाराज, श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह महाराज आणि आम्ही सर्वच आपल्याशी, आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असणार आहे. त्यामुळं मला निश्चित खात्री आहे, तुम्ही ज्या प्रेरणा आणि जे चैतन्य घेऊन हे स्वाद Chaitanya नावानं रेस्टॉरंट सुरू केलं आहे ते भविष्यामध्ये भरभराटीला आल्याशिवाय राहणार नाही आणि सर्व सातारकरांच्या इच्छा तुम्ही निश्चितपणानं पूर्ण करता ही आम्हाला सर्वांना व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना खात्री आहे. आज पुन्हा एकदा आपल्या या रेस्टॉरंटचा शुभारंभ आजच्या या गणेशांच्या आगमनाच्या वेळेला झाला आहे, त्यामुळे निश्चितपणानं तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा श्रीमंत छत्रपती उदयन महाराज, श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह महाराज आणि व्यासपीठावरील उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, वेगवेगळ्या क्षेत्रातले सगळेजण आहेत, त्यामुळं सगळे चौफेर ग्राहक तुम्हाला आमच्याही माध्यमातून मिळतील. आणि सातारा एक सुंदर आणि एक नेटकं शहर आहे. साताऱ्यात चांगलं काय मिळतं एकदा कळलं की सातारच्या कानाकोपऱ्यातून लोक इथं तुमच्या स्वादमध्ये आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि तुम्ही ज्या कल्पकतेनं, ज्या आत्मविश्वासानं हे स्वाद Chaitanya उभं केलं आहे ते निश्चितपणानं त्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल आणि यशस्वी होण्याकरता आमच्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा सदिच्छा आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आज या
परिवाराच्या विनंतीला मान देऊन आज आपण सर्वजण वेळात वेळ काढून उपस्थित राहिला त्याबद्दल परिवारातर्फे मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आदरणीय सुनील तात्या काटकर, आमचे नेते श्री राजू भोसले, विजयदादा देसाई, अविनाश बाचल साहेब नाना, यशराज भैया भोसले, बाळासाहेब खरात, शिवनेताई कळसकर, उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वाद Chaitanya परिवाराच्या वतीनं आपण वेळात वेळ काढून उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक मी हार्दिक आभार मानतो. तसेच आपण सर्वजण या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर वेळात वेळ काढून उपस्थित राहिला आणि स्वाद Chaitanya या परिवाराला आशीर्वाद देण्यासाठी आपण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं मी मनपूर्वक पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक आभार मानतो.
घेतल्याशिवाय कुणीही कार्यक्रम स्थळावर जायचं नाही.
सर इथे बघा.